श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. सस्नेह निमंत्रण. दिनांक 10 ते 15 फेब्रुवारी 2024 दरम्यान माघी उत्सव साजरा केला जाणार आहे. माघी जन्मोत्सवानिमित्त भाविकांच्या व ग्रामस्थांच्या मनोरंजनाकरिता पुढील प्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजिले आहेत. स्थळ श्री गणपती मंदिर सभामंडप. सर्व भाविकांनी व ग्रामस्थांनी अवश्य उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. शेवटपर्यंत उद्धव ठाकरें सोबत राहणार संजोग वाघेरे पाटील. काही लोक नावाला भूमिपूजन करायला लागलेत, खासदार बारणेंना टोला. लोकसभा निवडणुकीत काहीही घडले तरी आपण शेवटपर्यंत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातच राहू, असे मत शिवसेनेचे मावळ लोकसभा मतदारसंघ संघटक संजोग वाघेरे पाटील यांनी व्यक्त केले आहे. काही लोक आता नावाला भूमिपूजन करायला लागलेत, असा टोला संजोग वाघेरे पाटील यांनी खासदार श्रीरंग बारणे यांना नाव न घेता लगावला. आगामी सर्व निवडणुकांमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे उमेदवार निवडून येतील, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. खालापूर तालुका खोपोली शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आढावा बैठक मावळ लोकसभा मतदारसंघ संघटक संजोग वाघेरे पाटील आणि उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या उपस्थितीत विठ्ठल मंदिर टाकळी येथे पार पडली. लोकसभा निवडणुकीत काहीही घडले तरी आपण शेवटपर्यंत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातच राहू, असे मत संजोग वाघेरे पाटील यांनी व्यक्त केले. काही लोक आता नावाला भूमिपूजन करायला लागलेत, असा टोला वाघेरे पाटील यांनी खासदार श्रीरंग बारणे यांना नाव न घेता लगावला. आगामी निवडणुकांमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे उमेदवार निवडून येतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
शब्द देतो की मी आदरणीय उद्धव साहेबांना शब्द दिलेला आहे की काही जरी घडलं तरी मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातच राहणार. आणि मला एक खात्री आहे, म्हणजे जसं आता सांगण्यात आलं की कुणीतरी भाषणात उल्लेख केला की काही मंडळी पिंपरी चिंचवड आणि मावळमध्ये म्हणतात की आम्ही इतक्याचा लीड घेऊन येऊ, तितक्याचा लीड घेऊन येऊ. दादा, मला म्हणजे बोलायची जास्त सवय नाही, मी काम करण्याच्या वरती जास्त भर देतो. डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये जर म्हटलं तर आता काही मंडळी डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये वल्गना करायला लागलेत की बाबा आता त्यांना आठवायला लागलेत. गेल्या 10 वर्षात काही गोष्टी आठवल्या नाही, परंतु आता काही गोष्टी आठवून ते या ठिकाणी म्हणजे फंड टाकायला लागलेत, काही भूमिपूजन करायला लागलेत.
तर अशा पद्धतीनं ज्यावेळेस आपण एखादा फंड टाकतो, एखादी गोष्ट करतो, त्याला बजेट असतं, बजेट नंतर त्याची प्रोसिजर असते, त्याचं एस्टिमेट बनवायला लागतं, एस्टिमेट बनवल्यानंतर ते टेंडर निघतं, ते टेंडर निघाल्यानंतर तो ठेकेदार काम करायला सुरुवात करतो. इथं फक्त आपण नावाला त्या ठिकाणी त्या गावामध्ये त्या रस्त्यासाठी किंवा इतर काही गोष्टीसाठी आता म्हणजे लोक काही बजेट टाकायला लागलेत, काही लोकांचं भूमिपूजन सुरू केलेत. तर हे आत्ताच दिसायला लागलंय, कारण त्याच्या पाठीमागचा आमचा शिवसैनिक हा एकदम तळपेनं उठलेला आहे.
उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांनी आगामी काळात शिवसेना पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी प्रत्येकाने एक दिलाने काम करण्याचे आवाहन केले. मातोश्रीची बेईमानी करणाऱ्यांना धडा शिकून उद्धव साहेबांच्या पाठीशी ठाम राहून त्यांचे हात बळकट करूयात, अशी साद सावंत यांनी घातली. येत्या काळात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष विधानसभा मतदारसंघात एक नंबरला राहील, असा विश्वास सावंत यांनी व्यक्त केला.
नवीन दादांनी काही त्याच्यावरती प्रश्न उपस्थित केले, तर नवीन दादांचं म्हणणं काही अर्थाने असं खरं आहे की एका दिवसात एक जिल्हा परिषद होणार नाही, या मताशी मी पण सहमत आहे. कारण मी पात्र जिल्हा परिषद ज्या दिवशी केली तेव्हा 4 दिवस आपण ते जिल्हा परिषदमध्ये गाव वाईज बैठका घेतल्या, गाव वाडी वस्तीत गेलो. तर आपण एक ना एक दादा तुमच्या म्हणण्याप्रमाणे 2-4 दिवस जे लागतील ते घेऊ, पण आपण गाडी गाव वाडी वस्तीवरती सगळीकडे जाऊ. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं काम, माजी मुख्यमंत्री उद्धव साहेबांचं काम, आदित्य साहेबांचं भविष्यातल्या महाराष्ट्राच्या विचारा लोकांना सांगू. आणि आज या खालापूर कर्जत परिसरातील सर्वच शिवसैनिकांनी, महिला आघाडीने जो आपला खेळ मांडला कार्यक्रम आपला केला होता, त्या माध्यमातून परत एकदा सिद्ध केलंय हा कर्जत खालापूर मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला आहेच आहे.
यावेळी खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, सल्लागार नवीन घाटवळ, SM Patil, Gajanan Padge, माजी तालुका प्रमुख सुरेश कडव, खोपोली प्रभारी शहर प्रमुख संतोष देशमुख, संघटक दिलीप पुरी, संपर्क प्रमुख नितीन मोरे, उत्तम भोईर, तांबाटीचे सरपंच अविनाश आमले, उपतालुका प्रमुख हुसेन खान, रमेश पाटील, युवा सेना उपजिल्हा अधिकारी निखिल पाटील, चिटणीस प्रशांत खांडेकर, तालुका अधिकारी महेश पाटील, प्रवक्ते विलास चाळके, खालापूर शहर प्रमुख संभाजी पाटील, खालापूर शहर अधिकारी नितीन पाटील, महिला आघाडीच्या अनिता पाटील, सुविधा विचारे, शैला भगत यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.